ते म्हणतात ना मी धनगर धनगर, त्या धनगराच्या पोरासाठी जो बोलतोय ते गातोय त्याच्यासाठी माझ्या आया बहिणी साडेतीन वाजता मांडे घालून बसल्यात. हाय मी धनगर. अरे तुम्ही पाण्यात पाण्यात बघता, तुम्ही सांगता नऊ दिवस बाऱ्या आहेत, दसऱ्याच्या अकरा बाऱ्या ह्या धनगराच्या आहेत. तो हा धनगर लोकांनी ऍक्सेप्ट केला, ज्याचा एकही दिवस मध्ये नाही. लोकांनी, माझ्या आयोजकांनी, या मांडवे गावच्या लोकांनी, सगळ्या आयोजकांनी माझी जात नाही पाहिली. माझं पाहिलं असेल तर टॅलेंट, तो हा मी धनगर. अरे धनगर धनगर काय सांगता तुम्ही, काय म्हणतोय? म्हणतात करायची मारा मारी ना आमच्या सनस बुवांच्या घरी, इथं भानगड नाही हो बरी, इथं भानगड नाही हो बरी, तुम्हाला मारणार फाट्यावरी. इथं मारामार नको, इथं मारामार नको. पाहुणे आहेत ना तुम्ही, तर मारामारी करायची असेल तर.